नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. सासवड येथील शिंपी आळीमध्ये संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे शिंपी आळीमध्ये संत शिरोमणी नामदेव महाराज यांचे संजीवन समाधी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला आहे. भक्तिसंगीताच्या माध्यमातून हा सोहळा साजरा करण्यात आलेला आहे. सासवड येथील सौ सुनीता उर्फ ज्योती भांबुरे यांच्या घरी हा सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी या ठिकाणी भजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी पेटीवादन आणि गायन श्री हेमंत प्रभूंनी केले. कुमारी जान्हवी सुळके यांनी गाण्याची आणि टाळांची साथ दिली. तसेच ज्ञानेश्वर पोद्दार यांनी पखवाज वादनाची साथ दिली. त्याचबरोबर अमित भुमरे यांनी तबला वादनाची साथ दिली. या कार्यक्रमाला समस्त भुमरे परिवाराने चांगली साथ दिली. तर या कार्यक्रमाला आलेल्या भजनी मंडळाचं चिरंजीव गौरव, शुभम, हर्षदा या भुमरे परिवारातील लोकांनी, त्याचबरोबर शंकर भुमरे आणि आनंद चंद्रकांत भुमरे यांनी भजनी मंडळाचा सत्कार केला. MOVEMENT TV मराठीसाठी अशोक कुंभार, सासवड.